Hello friends, Shri Swami Samarth.
मस्त.
Welcome back to our YouTube channel. तर या व्हिडिओच्या आधी मी जो हा शॉर्ट टाकला होता, या शॉर्टवरून तुम्हाला कळलंच असेल की आपल्या ताई ला बघायला पाहुणे आले होते आणि त्या दिवशीच डिसिजन झाला होता, म्हणजे सगळ्यांना आवडलं होतं स्थळ वगैरे आणि त्यांचं म्हणजे जे लग्न होतं ते करायचं ठरलं होतं. आणि त्यानंतर लग्न ठरल्यानंतर आमच्याकडे अशी पद्धत आहे की लग्न ठरल्यानंतर जो पहिला सण असतो त्या सणाला नवरीला सगळं जो सण असतो तो घेऊन यायचा असतो. तर इथे पहिला सण होळीचा होता आणि त्यामुळे सगळे जे नवरदेवाकडचे होते ते सगळं जो सण असतो तो घेऊन आलेले होते. तर इथे नवरीसाठी साडी वगैरे ते पण आणलं होतं. नंतर मेकअपचं साहित्य असतं, नंतर त्याच्यातच बाकीचं पण साहित्य असतं आपलं पुरणपोळीचं वगैरे. तर ही साडी होती आणि त्याच्यासोबत सगळी ज्वेलरी वगैरे पण आणली होती त्यांनी.
माझी प्रायव्हेट गाडी.
तर ही तिला घालायला लावली लगेचच त्यांनी आणि त्याच्यानंतर तिची ओटी वगैरे भरली 5 फळांनी. इथे काकून त्या पण आल्या होत्या शेजारच्या. सो आता इथे तिची ओटी भरून घेतात.
त्याला म्हणतोय
आणि मधी खूप दिवस झालं व्हिडिओज येत नव्हते आपले, कारण माझं पण 10वीचं वर्ष चालू होतं, त्यामुळे मी जरा ब्रेक घेतला होता व्हिडिओ बनवण्यासाठी, कारण अभ्यास चालू होतं, त्यामुळे व्हिडिओ जास्त टाकता नाही आले. पण अचानकच हे माझं 10वीचे पेपर संपला आणि त्याच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशीच ताईचं लग्न ठरलं, त्यामुळे व्लॉगिंग परत स्टार्ट केली आहे मी.
पोलीस लागली मागं.
सो इथे सगळ्या जणांनी मिळून तिची ओटी भरून घेतली आहे 5 फळांनी. आणि आता याच्यानंतर आमच्याकडे पुन्हा अशी एक प्रथा आहे की आता नवरदेवाकडच्यांनी नवरीसाठी पहिला सण आणला होता, तर मग नवरीकडच्यांनी सुद्धा नवरदेवाला पहिला सण घेऊन जायचा असतो. तर तो जो व्लॉग आहे तो केलेला नव्हता, त्यामुळे तो टाकता नाही येणार याच्यात. आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे लग्नघर म्हटल्यावर किती घाई असते. आणि त्यात ताईचं लग्न इतकं लवकर होतं की म्हणजे 27 मार्चला तिचं लग्न ठरलं आणि 18 एप्रिलला लगेच तिचं लग्न करायचं होतं, त्या दिवशी तारीख पण काढली, त्यामुळे खूप घाईघाईमध्ये लग्न झालं. आणि मला जेवढं शक्य होईल तेवढेच व्हिडिओ मला घेता झाले आणि त्यामुळे जास्त व्हिडिओज नाही करता येणार, आले नाहीत, त्यासाठी सॉरी. आणि जेवढं माझ्याकडून शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवेलच व्हिडिओमधून.
फक्त जे काही काही शॉर्ट्स आहेत त्यामधून सुद्धा तुम्हाला हे व्हिडिओज बघायला भेटेल. आणि खूपच असं घाईघाईत होतं आहे सगळं.
काय ग?
तर तुम्हाला आपलं चॅनल आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये पण नक्की सांगा कसं वाटतंय तुम्हाला आमचे व्हिडिओज बघायला. आणि I hope so या व्हिडिओजला चांगले व्ह्यूज येतील. आणि खूप काय काय माझ्या मनात मी खूप काय काय ठरवलं होतं, हे करायचं ते करायचं, ताईचं लग्न आहे, असं करायचं तसं करायचं. आणि माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं तेवढं मी केलेलं आहे. सो तेही मी तुम्हाला दाखवेलच व्हिडिओमध्ये. इथे सर्वांनी तिची ओटी भरून घेतलेली आहे आणि ती पाया पडती आहे सगळ्यांच्या.
लागल्यावरती जखम वगैरे झाल्यावरती ती.
तर इथे सर्व ते नवरदेवाकडचे आलेले होते. तर यानंतर सर्वांचं मस्तपैकी जेवण झालं आणि हा व्लॉग इथेच एंड होत आहे. सो कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूयात अशाच सगळ्या लग्नाच्या व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.